1 सप्टेंबरला इस्कॉनतर्फे श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवाचे आयोजन. चंद्रपूर rajyareporternews. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन चंद्रपूर द्वारा रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी श्रीराम सेतू मार्ग दाताळा रोड स्थित चंद्रलोक क्रिएशन येथे सायंकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत भव्यदिव्य श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली गेली. या कार्यक्रमांतर्गत सुमधुर हरिनाम संकीर्तन, कृष्णकथा, झुलन यात्रा, गिरीराज गोवर्धन परिक्रमा, 56 भोग, भगवंताचा अभिषेक, महाआरती व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. सोबतच येणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इस्कॉन चंद्रपूर द्वारा सर्व चंद्रपूर शहरवासियांना चंद्रलोकमध्ये सहपरिवार उपस्थित राहण्याचे आवाहन श्री नरहरी ठाकूर दास यांनी केलेले आहे.
हरे कृष्णा. नरहरी ठाकूरदास इस्कॉन चंद्रपूर तर्फे आम्ही सगळे सर्व चंद्रपूर वासियांना आवाहन करतो की त्यांनी उद्या होणाऱ्या इस्कॉन चंद्रपूरच्या जन्माष्टमीमध्ये जरूर सहभाग घ्यावा. चंद्रलोक क्रिएशन दाताळा रोड इथे संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत हा सत्संग कार्यक्रम असणार आहे. त्याच्यामध्ये कीर्तन, प्रवचन, महाप्रसाद सगळ्यांसाठी असणार आहे आणि नृत्य नाटिका प्रदर्शित होईल. तर सर्व चंद्रपूरवासियांना आम्ही इस्कॉन चंद्रपूर तर्फे आवाहन करतो की त्यांनी जरूर यावे. हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजतापासून सुरू होईल. संध्याकाळी 6 वाजता अभिषेकाला सुरुवात होईल, जो 8 वाजेपर्यंत चालेल. 7:45 ते 8:45 ते 8:45 वाजेपर्यंत प्रवचन होईल आणि नंतर सगळ्यांना 8:30पासून महाप्रसादाचा आस्वादन सगळे चंद्रपूरवासी करू शकतील. तर सगळ्यांनी आवर्जून यावे अशी आम्ही कळकळाची विनंती करतो. हरे कृष्णा.